मला या लुकमध्ये सगळ्यात जास्त काय आवडलंय? अ, ताराचा गॉगल जो तिने असा मागे लावलाय आणि सरप्राईज ठेवलं होतं खरं तर.
मी हे पण सरप्राईज.
क- आई म्हणाली की काय ट्विस्ट आहे, तू तर गेली आहेस आणि तू दिसत नाहीये, सगळे लोक विचारताय आता आराध्या येईल की नाही, आराध्या येईल की नाही. खरं सांगू, मला ना लुक टेस्ट म्हटलं की खूप एक्साइटमेंट असते. मला कधीच कंटाळा येत नाही लुक टेस्टचा, कारण काहीतरी नवीन मिळणार असतं. आराध्या पण तशी चुलबुली होती, पण ती स्मार्ट होती आणि ती जरा कंपोज्ड होती. अ, तसं ताराच्या बाबतीत नाहीये. तारा म्हणजे असं म्हणजे एकच वायदा आणि ताराचाच कायदा. ती फुल अशी पाड्यात राहणारी मुलगी आहे. आजच ना मी आस्क मी अ क्वेश्चन केलं आणि आराध्याच्या लुकवर लोकांनी एवढं प्रेम केलंय ना, स्पेशली मुलींनी, म्हणजे तिच्या साड्या आणि the most common complement जी मी मला नेहमी मिळते, आराध्याताई तू खूप क्यूट आहेस. सो हाय, हॅलो, नमस्कार. मी kalyani Tithe, म्हणजेच sun marathi वाहिनीवर प्रसारित होणारी मालिका Mulgi Pasant Aahe या मालिकेतली तुमची आवडती आराध्या. अ, चुकलंच की माझं, आता तुमची लाडकी तारा हाय की नाही? बरं, आराध्या गेलीये, सो हे सगळ्यांनी हा ट्रॅक पाहिला आणि आता ही तारा आलीये. तर अ, तारा तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला लवकर कळवा की ताराचं कॅरेक्टर तुम्हाला कसं वाटतंय.
अ, बरं कल्याणी, शॉकिंग होतं ते, कारण तुझं ते एक्झिट मालिकेमधलं आणि त्याच्यानंतर या नव्या रूपात येणं, अ, म्हणजे लोकांना असं शॉकच आहे की अरे ही वेगळं काय आलंय. सो तुला कसं रिस्पॉन्स येतोय त्याचा?
होय, अ, आजच ना मी आस्क मी अ क्वेश्चन केलं आणि आराध्याच्या लुकवर लोकांनी एवढं प्रेम केलंय ना, स्पेशली मुलींनी, म्हणजे तिच्या साड्या आणि the most common compliment जी मी मला नेहमी मिळते, आराध्याताई तू खूप क्यूट आहेस. So at the same time जेव्हा ताराला ते बघतायत तर अ, तारासुद्धा त्यांना तेवढीच आवडते. म्हणजे तारा इतकी नटखट आणि चुलबुले चुलबुली आहे, कारण आराध्या पण तशी चुलबुली होती, पण ती स्मार्ट होती आणि ती जरा कंपोज्ड होती. अ, तसं ताराच्या बाबतीत नाहीये. तारा म्हणजे असं म्हणजे एकच वायदा आणि ताराचाच कायदा. ती फुल अशी पाड्यात राहणारी मुलगी आहे. तर लोकांना तारा पण खूप आवडते आणि मी आजच सगळ्यांना विचारते की कसं वाटतंय. सगळे खूप छान छान कॉम्प्लिमेंट्स देतात. ताराची भाषा खूप आवडते लोकांना, ताराची स्टाईल खूप आवडते. सो मस्त वाटतंय मला. लोकांनी तारावर पण प्रेम, लोक तारावर पण प्रेम करतात आणि आराध्यावर सुद्धा एवढंच प्रेम केलं होतं.
ओके. अ, कल्याणी, कसं असतं की आपण आर्टिस्ट म्हणून आपण अ, जगत असतो तेव्हा आपल्याला म्हणजे वाव मिळतो की वेगवेगळे कॅरेक्टर वेगवेगळ्या रूपात यायला मिळत आहे.
हो.
सो हा लुक तुला पर्सनली किती आवडलेला आहे?
मला इतकी मज्जा आली ना, इतकी मज्जा आली. म्हणजे मी खरं सांगू, मला ना लुक टेस्ट म्हटलं की खूप एक्साइटमेंट असते. मला कधीच कंटाळा येत नाही लुक टेस्टचा, कारण काहीतरी नवीन मिळणार असतं. And I am so blessed as an artist, कारण अ, खूप कमी स्पॅनमध्ये मला तीन तीन वेगळी कॅरेक्टर्स प्ले करायला मिळाली. सो सुरुवातीची जी आराध्या होती ती अ, एका मिडल क्लास घरातली होती. सगळ्यांनी माझा प्रवास बघितलाय आणि तिच्यात कॉन्फिडन्स होता, पण तिला कुठेतरी न्याय मागायचा होता आणि सोर्सेस रिसोर्सेस नव्हते. जेव्हा ती अनुष्का होऊन आली त्यावेळी तिने सगळ्या गोष्टींचा सूड घेतलाय आणि तिने सगळं सिद्ध करण्याच्या मागे लागली होती. आणि त्यानंतर आता हा एक छान नवीन ट्रॅक आलाय, कारण आराध्या गेली, आता तारा तुमच्या भेटीस आली आहे. तर अ, तारा म्हणजे मला इतकी मज्जा आली होती ना खरं सांगू तर. ते कॉस्ट्युम्स वेगळे, ती भाषा वेगळी आणि आम्ही जवळजवळ महिनाभरापासून हे ठरलं होतं, पण नक्की काय ते कन्फर्म होत नव्हतं. सो आम्ही त्याच्यावर खूप वेगवेगळ्या पंच लाईन्स काढल्या. मग लुक कसा असेल, मग ती पाड्यातली असेल तर आपण काय करायला पाहिजे, मग तिची उभी राहण्याची स्टाईल काय असेल. सो ह्या ह्याचं क्रेडिट मी सगळ्यांना देईन. अर्थात आमचे क्रिएटिव्ह मॅम आहेत, आमच्या हर्षदा ताई आहेत, आमचे नवीन डिरेक्टर सचिन सर. सो खूप मज्जा येते मला तारा प्ले करताना.
अ, बरं, एकाच मालिकेत अ, तिसरं हे तुझं रूप आहे. अ, खरंच म्हणजे तू लकीच आहेस असं बोलाय बोलायला पाहिजे.
हो हो हो, खूप लकी आहे.
अ, मला तू- हे विचारायला आवडेल की आईला तू आता, कारण मागच्या वेळी पण आपण बोललो होतो, सो आईला हा लुक कसा वाटलाय?
हो हो
कारण तू जर फोटो वगैरे आणि किंवा आता प्रोमो वगैरे तर बघितलेच आहेत.
हो हो हो. अ, मी हे पण सरप्राईज ठेवलं होतं खरं तर. क- आई म्हणाली की काय ट्विस्ट आहे, तू तर गेली आहेस आणि तू दिसत नाहीये, सगळे लोक विचारताय आता आराध्या येईल की नाही, आराध्या येईल की नाही. मग मी तिला म्हटलं की आता तुझ्यासाठी पण हे नवीन सरप्राईज. तर तिने जेव्हा मला या लुकमध्ये पाहिलं, प्रोमो जेव्हा पाहिला, तर तिला इतकी गंमत वाटली ना. आणि आत्ता दोन तीन दिवसांपूर्वीच या लुकमधला एक पहिला सीन टेलिकास्ट झाला, एपिसोड टेलिकास्ट झाला. तर अ, लोक तिला कॉल करायला लागले, घरच्यांना कॉल करायला लागले की अम, वा वा, मुलगी खूप छान काम करते आणि मस्त, म्हणजे तिला हे कधी शिकली ती, असं तिला विचारायला लागले. <laughs> तर तिला खूप छान वाटतं, Always a proud mother.
Even या मालिकेत तुझी बहीण दाखवलेली आहे आणि अ, ट्र- म्हणजे आता तुझा लुक चेंज झालेला आहे आणि तू वेगळा म्हणजे वस्तीमधली वगैरे दाखवलेली आहेस.
हो. होय.
सो तुमचा आताचं बॉन्डिंग वेगळा काही चेंज झालेला आहे का? कारण शूट एकत्र लागत नसेल किंवा काही असं?
हो, आमचं शूट लागत नाही म्हणजे मला हे सगळे चिडवतायत की तो तर वेगळ्या युनिटमधली आर्टिस्ट आहे वगैरे, पण आमचं बॉन्डिंग चेंज झालेलं नाहीये. आम्ही अजूनही एकत्र जेवतो. आत्ताच मी तिने आणलेले छान वांग्याचे काप, कारण मला वांगं खूप आवडतं आणि ती खूपच छान ग्रेट शेफ शीज, तर तिने डाळ भात आणि वांग्याचे काप आणले होते आणि आम्ही तसेच आहोत अजूनही, आम्ही तेवढीच मस्ती करतो. आमचं बॉन्डिंग चेंज झालेलं नाही आहे. आमचे मेकअप रूम पण सेम आहे. आज ती अ, नव्हती, उशीर आली तर मला जरा बोर होत होतं. सो तसंच आहे अजून पण. <laughs>
बरं कल्याणी, तुला या लुकमध्ये सगळ्यात जास्त काय आवडलेलं आहे?
मला या लुकमध्ये सगळ्यात जास्त काय आवडलंय, अ, ताराचा गॉगल जो तिने असा मागे लावलाय आणि ती असं म्हणते एकच वायदा, आणि मग असं स्टाईलमध्ये काढते ना ताराचाच कायदा. सो हा गॉगल मला खूप आवडलाय, कारण अ, तारा जरी चुलबुली आणि प्रेमळ असली तरी अ, असा एक राऊडी टच देण्याचा प्रयत्न केला आहे. सो गॉगल खूप मस्त आहे.
ओके. अ, रावडी लुक तर दिलेला आहे, पण तुला अ, शाळेत किंवा कॉलेजच्या टायमाला तू असे काही राडे किंवा असं काही अ, दंगा केलेला आठवत आहे का?
हो. हो, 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 मी खूप दंगा करायचे, स्पेशली माझ्या अकरावी बारावीच्या वेळी. सो आत्ता मी जशी छान कंपोज्ड आणि काम दिसते ना, मी तशी नव्हते. मी खूप मस्ती केली आहे. म्हणजे मी लिटरली मुलांच्या टायर्स जाऊन पंक्चर टायर्स पंक्चर वगैरे केलेत. कोणी जर अ, नवीन त्यांच्या बाईकला स्टिकर वगैरे लावून आले तर ते जाऊन ते स्क्रॅच केलेत आणि अ, खूप दंगा केलाय मी <laughs> कॉलेजला असताना.
ओके, म्हणजे ते आता कामी येते तुला <laughs> या रोलसाठी.
<laughs> हो.
सो खरंच तू या लुकमध्ये सुद्धा खूप सुंदर दिसतेस आणि अ, लोकांनाही म्हणजे आवडतेच आहेस आणि तुला रिस्पॉन्सही मिळतोय.
Thank you. हो.
Thank you so much Kalyani आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
जाता जाता प्रेक्षकांना मी हेच म्हणेन की खूप प्रेम करत आलाय तुम्ही आमच्या मालिकेवर आणि माझ्या कॅरेक्टर्सवर मी जे काही केलंय, अ, जे काही प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केलाय, खूप प्रेम देत आलायत. तारावर पण असंच प्रेम करा आणि आराध्याची जर वाट बघत असाल तर आराध्या पण कदाचित तुम्हाला लवकर भेटायला येईल, म्हणून बघत राहा आमची मालिका Mulgi Pasant Aahe, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता फक्त Sun Marathiवर.